सकाळ सकाळ लय गार लागायला होतं, त्याच्यामुळं आलो बाबा भटीला तापायला. भटी पेटलेली आहे, तापावं म्हणलं जरा गार गरम. गार झालं होतं तिकडं, आता गरम व्हायला लागलं इकडं येऊन. उब लागायला लागली, वाफ लागायला लागली मस्तपैकी. आता इस्तो काय दिसणार नाही, इस्तो संध्याकाळून दिसतो इस्तो, आता दिसत नाही, संध्याकाळून दाखवतो तुम्हाला इस्तो. इस्तो कसा दिसतोय भटीमध्ये. आता गरम लागायले म्हणून इथं बरं वाटायला लागले मला, जाऊ वाटायला गेले. अजून दिवस तर काय निघाला नाही, थोडा थोडा निघायला दिवस वर यायला लागलाय. इथंच बरं वाटायला कवर गारवा चालू झाला आमचा इकडं. आता चार आठ दिवस गारवा नव्हता तेवढा, गरमी होती. आता गारवा पडायला लागला इथं इकडं. गारवा असा पडायला लागलाय, थोडा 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 वाढत वाढत गेलाय कालपासून. का परवा दिवशी तर काहीच नव्हतं गार इकडं, कालपासून थोडा थोडा वाढायला लागलाय गारवा. इकडं सकाळ बाथरूमला आलो होतो, त्याच्यामुळे इथं तापत उभं राहावं लागलं. इकडं दूध आलं नाही अजून आम्हाला, दूध इकडल्या इकडून येतं या. आता हे दिसत नाही, इथं धार काढायला लागले माणूस, मला दाखवतो. तेव्हा ती चाललंय टोपीवालं, दूध काढलंय आता. आता येईल दूध आम्हाला, त्याची पोरगी घेऊन येते दूध आता त्या माणसाची भट्टीवर. अर्धा लिटर पंचवीस रुपयाचा अर्धा लिटर देतात ते. थोड्या वेळानं दूध येतंय. चला तर मित्रांनो आता घरी तोंड ते आता जाऊन मला आणावं लागेल. लय गरम झालं वाफानं, <laughs> सुटर फिटर सगळं गरम तापलं दिसतं. जाळ लावायची गरज नाही तिथं आम्हाला, शेकायचं जाऊन मस्तपैकी. गरम होतं आहे सगळं गरम. तोंड नंतर धुवावं. आता जाऊन तोस फिसा आणावी काहीतरी, खाऱ्या नाही तर तोस आणावी चहासोबत खाण्यासाठी. निघावं चावी घेऊन गाडीची गाडी काय इथं लावली गाडी. गाडीवर तर नुसतं सर्दीनं हे झालं बाबा, बरफच पाणी साचलंय गाडीवर. हे बोल बाबा <laughs> काही सर्दी झाली गाडीला, सर्दी झाली, पाणी साचायला लागले. उठलं नाही घरचे कोणी, झोपलेले सहित अजून कवाड लावली. ए पूर्वे, बाबा हे झोपा आमच्या. पूर्वे यायचं का दुकानला? हा चला चावी घ्या. दामाना उठा दामाना.
काय नाही तोस आणायचं काय नाही. हो इकडं झोप. ए उठ ना. हो बा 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 झोप. हम्म. गाडीवर कपडा नाही का बापू पुसायला काहीतरी? हो कपडा होता नाही तर पुसायला.
दयावर पडला.
हम्म ड्रायव्हर पडलं गाडीवर. कपडा बघ ना बाबू. चल तोस घेऊन येऊ.
मला भेटतो.
तुला काय खायचं, तोस का खारी? तिला विचारा. तोस बरं बरं. ती कपडा घ्या कपडा. हां आणा.
करावं पप्पा.
हम्म पुसा. तेल टाकलंय का नाही की काल गाडीमध्ये? तेल टाकाय सांगितलं ते चाळीस रुपयाचं इशाला. हो म्हणले टाकतो. टाकलंय का नाही की? होय बापू गाडीमध्ये तेल टाका म्हणलं होतं. गाडी चालू होती का नाही? होय इकडून बसावं लागेल. हँडल लॉक चालायचं. टोपी घातली का? हां चला आपण खारी घेऊन येतो आता. दुकानला जाऊन खारी घेऊन यायची. बरं तेल संपलं गाडीचं आपलं. पेट्रोल पंपावर आला, तेल संपलं. चला पुढं. काय रे कशाला आणलं बघ किती? कशाला आणल्यात तेव्हा तेल? कशाला आणल्यात बघ किती?
ही बॉम्ब टेस्ट काढावं लागतं.
काय म्हणजे?
बॉम्ब टेस्ट चेकअप असतंय.
हा चेकअप असतंय. सकाळ सकाळ असतंय का दररोज?
नाही, रोज काढावं लागतं.
असं आहे का?
म्हणजे त्याचं टेम्परेचर ही चेक करावं लागते ना.
हा
तुम्हाला कमी जास्त येईल का नाही.
असं आहे होय. बरं आहे मग.
घर में ही आयो ना जाते
चला. हा काय घ्यायचं तुला? ब्रेडच घेऊत ना. खारी घ्यायची का? हा नाही का? चला मग ले पैसे दे. क्या चल रहा है?
हे हो का बाला
अबे
<laughs> तेल संपत गाडीतलं, ही तेल टाका आला इकडे आला म्हणलं ब्रेड घेऊन जावा.
हाँ
ए ही घ्यायचं का पूर्वी तुला पाव असला घ्यायचा? ए किती बोल?
दस रुपये.
दस रुपये दस रुपये थोडे थोडे ए एक लिया एक पैसे वापस.
ये बंद कर लेगा.
हा वन पाव दे. चल येऊ का बालू? चल काय हे नगत असलं तीस म्हणून पापडी. चला घेतला की ब्रेड आता आपलं सकाळ सकाळ. गाडी तर लावली, चावी कुठं आहे गाडीची? चला चहा प्यायचा आता, मला बी ब्रेड दे. हा तोंड पिंड धुवला आता मस्त पैकी चहा प्यावा. होय तुला नाही ग, दुकानच बंद होतं तिथलं, आम्ही तिकडे गेला होता बस स्टँडवर ब्रेड आणायला. हम्म
काय खायचं ब्रेड करे बघ.
नग का? होय आव तिला तसं पाहिजे ना. बंद होतं दुकान, येताना आणलं असतं मी.
हा.
आहे का ना? हम्म धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा.